टेट परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट परीक्षेबाबत युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने पत्राद्वारे राज्य परीक्षा परिषदेकडे वेळापत्रक बदल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही परीक्षा सत्तावीस मे ते तीस मे आणि दोन ते पाच जून या दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. मात्र त्याच दरम्यान राज्यातील इतर महत्त्वाच्या शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षा असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सध्या संभ्रमाचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. विद्यार्थ्यांनी दिलेल्या निवेदनात एम पी एस सी गट क, सेट, कृषी विद्यापीठ परीक्षा, मुक्त विद्यापीठ विज्ञान शाखेच्या परीक्षा याच दरम्यान होणार आहेत. त्यामुळे एकाच उमेदवाराला अनेक परीक्षांना सामोरं जाणं कठीण होणार आहे. दरम्यान यापूर्वी देखील ही परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली होती. त्यावर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केले होते. मात्र पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी हे वेळापत्रक दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. आता यावर राज्य परीक्षा परिषद काय निर्णय घेणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.